एक असा अभेद्य किल्ला जो इतिहासाला साक्षी ठरला. अरबी समुद्राच्या मध्यभागी उभा असलेला असा हा किल्ला म्हणजे मुरुड जंजिरा. जंजिरा हे नाव अरबी भाषेमधील आहे. अरबी भाषेमध्ये जजिरा म्हणजे बेट आणि जल म्हणजे पाणी. पाण्याने वेढलेल्या जजिरावरील किल्ला म्हणजे जंजिरा असे या किल्ल्याचे नाव पडलेले आहे. असा हा किल्ला समुद्राच्या मधोमध असल्याने या किल्ल्यात पोहोचण्याचा एकमेव मार्ग म्हणजे बोट आहे. सो त्याचे तिकीट काढून आपल्याला किल्ल्यावर जावे लागते. मुरुड जंजिराचा इतिहास 15व्या शतकाचा आहे. सुरुवातीला मच्छीमारांनी बांधलेल्या लाकडी किल्ल्याला हबशी वंशाच्या सिद्धी समुदायाने अभेद्य दगडी किल्ल्यात रूपांतर केले. मराठे, मुघल व इंग्रज यांच्या अनेक हल्ल्यानंतरही तो कधीही जिंकला गेला नाही. जंजिराची तटबंदी बुलंद आहे. त्याला सागराकडेही एक दरवाजा आहे. असे 19 बुलंद बुरुज आहेत. तटबंदीवर जाण्यासाठी जागोजागी पायऱ्या ठेवलेल्या आहेत. तटबंदीमध्ये कमानी देखील आहे. त्यातील काही सध्या पडलेल्या पडक्या अवस्थेत दिसतात. असा हा किल्ला फक्त स्थापत्याचा चमत्कार नाही, तर तो स्फूर्ती व रहस्याचा एक प्रतीक आहे. तसेच येथे गोड्या पाण्याचे तलावही पाहायला मिळते, ज्याचा वापर पिण्याच्या पाण्यासाठी केला जात असावा. इथे असलेल्या एका उंच अशा ठिकाणावरून पूर्ण 360 व्ह्यू अनुभवता येतो. तसेच इथून सनराईज अँड सनसेटही खूप सुंदर दिसतो. मुरुड जंजिराच्या तटावर 572 तोफा आहेत असे म्हटले जाते. त्यामुळेच हा जंजिरा अभेद्य होता. या तोफांमध्ये विशेष मोठी आणि लांब पल्ल्याची कलाल बांगडी ही तोफ भारतातील तिसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी तोफ असून हे किल्ल्याचे मुख्य आकर्षण आहे. या तोफेचा विशेष गुणधर्म म्हणजे कलाल बांगडी तोफ अशा धातूंपासून बनवली आहे जी कडक उन्हामध्ये सुद्धा गरम होत नाही.
अशा या किल्ल्यावर येण्यासाठी ट्रेक करावा लागत नसून बोटीतून जावे लागत असल्याने कदाचित सध्या हा किल्ला पर्यटकांसाठी एक महत्त्वाचे केंद्र बनला आहे. मुरुडपासून अजून एक जवळच असलेले फेमस बीच म्हणजे दिवेआगर बीच. मुरुड जंजिरा फिरून झाल्यावर आरामात बाय रोड किंवा अशा या जेटमधून दिवेआगरला जाता येते. बीचला लागून असलेले रूपनारायण मंदिर हे भगवान विष्णूंना समर्पित एक अतिशय जुने मंदिर आहे. हिरव्यागार नारळ आणि सुपारीच्या बागा, स्वच्छ पांढऱ्या वाळूचे किनारे, तसेच इथून दिसणारा सनसेट या सर्वांचा अविस्मरणीय असा अनुभव घेता येतो. असे हे बीच महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात स्थित कोकण किनारपट्टीवरील एक शांत आणि निसर्गरम्य पर्यटन स्थळ आहे. येथे घेतलेला असा हा अनुभव हा कायमस्वरूपी लक्षात राहण्यासारखा आहे.